ऐका अहो, ऐका अहो
मग तो खर्च करेल तो मग तुम्ही खर्च करेल
ओ, आ, ओ, थांबा. अ,
अहो तसं काहीच नाही, तसं काहीच नाहीये.
माझ्या बायकोला घेऊन जाणार तू? हा, लाज वाटते का तुला?
खर्च करेल मग तो वरून. हा?
वय काय तो, तू बोलतो काय?
यायचा नालायक धरू
हा
हे बघा हे बघा तसं काहीच नाही. तुम्ही समज
अरे मी काय तो तो आहे ना मावाली नादीच लावा लागत नव्हती.
याच्यावर आपल्या याच्यावर वाद होईल. चल.
कोणी?
अहो, तुम्ही जरा गप्प बसा की.
अय अय भाडखो, तुझी बायको आहे का ती?
हं?
माझी बायको आहे ना बाबा.
हं?
आणि तुला मी सांगितलेलं आहे ना, माझ्या बाबांनी पण सांगितलेलं आहे ना, इकडे यायचं नाही म्हणून, आमच्या वावरात यायचं नाही, घराकडे यायचं नाही. हा हे बघ, मागच्या वेळेस तू मारता मारता वाचलेला आहे.
हे बघा हे बघा हे बघा, मला सांग मला सांगा.
हा पोरं बोलली होते मी, पण तू रडायला लागला म्हणून सोडलं.
मी घरात घुसून घेऊन जाईन तिला.
चला या बाय,
अरे
घरात घुसून, घरात
त्या पाय पाहिलं का?
पोरगी गप्प बसा जरा, जरा आवाज
घुसून
पहिला आता काय हिच्या का पाय, हिच्या का थांब.
जरा बंद करा ना जरा.
काय तो नेमकं मला सांग.
ओ, माझं काही नाही
मग हा कस का डेअरी करू राहिला?
नाही ना, मी मी
आणि मला काय माहिती ते कसं काय येत.
अरे त्या बाय या बाबू.
पंधरा मी पंधराशे रुपये खर्च केला, मी घेऊनच जाईन. घेऊनच खर्च केला, मी घेऊनच जाईन.
पंधराशे रुपये. अरे भो, पाच लाख रुपये खर्च झाला लग्नाला, पाच लाख.
हा,
अरे पण लग्न तो केलंय, पण त्याला आता आले तो मग तुम्ही पंधराशे खर्च केलाय.
एक काम करा, यांनी यात
भेटतच नव्हती, भेटतच नव्हती. पैसे खर्च तेव्हा भेटली मला.
अरे देवा,
आहे भाऊ, याचा आयराचे पैसे देऊन टाका. यांनी काहीतरी आयर केला असं ना आपल्याला दीड एक हजार रुपये
हा
अरे या दिला नाव रे त्याचं, वय वाचली म्या.
नाही खरे फुकट्या, कोणते दीड हजार रुपये खर्च केला रे तू?
हम्म.
अहो ओ दादा, ओ दादा ऐका, मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झालेला आहे. ऐका मी मी काय सांगते, आ, मी अहो, दादा, तुम्ही तुम्ही ते खाली ठेवा
कोणाचा कोणाचा गैरसमज झाला? तो
आमचा नाही झाला.
पहिले.
जाकडे आलेला करतो नवऱ्याचे.
हे बघा तुम्ही नीट
हा
ते त्याचे लपडे माहित नाही तुम्हाला काही.
सांगा. अ,
हा
बरं तुम्ही तर कशासाठी आलेला आहात, काय काम होतं?
मी घेऊनच जाईन तिला, तिला ठेवणार नाही.
तेव्हा
अरे बाबा घेऊन जा, पण सांग तरी काय झालं ते.
हम्म?
आता कुणाचा फोन आलाय?
क- फोन मस्त येते.
ते पहिले फोन ठेवून द्या अगोदर.
हा फोन तुला मी घेऊनच जाईन तिला.
हा आता
तू कसा हात लावितो माझ्या बायकोला बघत तुझ्याकडे
हा,
अरे पण कुणाला घेऊन जा- कुणाला घेऊन जायचंय पण?
माजला का तू? ऐ
बगलात घालून घेऊन जाय बगला.
येते यो
बगलात?
बघला
बाबू,
हा हा,
अरे बाबो,
ए नालायक माणूस, मी काय तुझ्या बगलात बसणार आहे का?
काय आता काय
हा अक्कल नाही शक्कल नाही.
म्हणजे बघला का वास घ्यायला तो काय? हा
ऐ गप्प बसा मामा.
हो तुम्ही जरा नीट बोला हो.
आता आता काय बोलू मी? मारीन बर केला.
बगल्यामध्ये काय नाही रे तुम्ही?
तुमच्या नवऱ्याला समजून सांगा, मारीन मी.
येत येत तर पिशी आणली ना, पिशी घालून नेली असती म्हणजे कोणाला दिसली नसती.
तो बाय
ऐ
अ मी काय एवढी एवढीशी का
यायला या
मै बायको काय
पिशवीत घालून अस-
त्याला याला धर रे, याच्यात टेक.
कोंबडी का बायको?
अहो नाही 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 नाही
ओ
काय म्हणतो काय म्हणतो?
अहो तुम्ही मारू नका, मारू नका. अहो तुम्ही
पिशीत घालून येईन.
पिशी
काय करायचं या माणसाला?
आज आज जर नेले ना, येतेच मग तू कुठून आणली, कुठून आणली.
चल.
मग
तुम्ही आज काय शी बाबा हा जास्त पिलाय आज.
कुठून आणली म्हणजे? पुण्यावरून आणली, पुण्यावरून. कुठून आणली म्हणजे पुण्यावर, पुण्याची ती.
हा
हा
हे बघा हे आहेत ना,
भाऊ, बाबरावची सून आहे ती.
तुला काय अशी तशी वाटली काय? आणि आम्ही काय आलतो फालतू माणसं आहे का तुझ्या ताब्यात द्यायला?
हा. मग
हम्म.
यांनी आहे ना जरा जास्त घेतले आज.
नाही त्याच्या आधी मुंबईवरून आणली.
मग या बेवड्याला घरातच झोपायचं ना.
हे बघ, एक काना माग मारली ना उतरन तिची जागेवर.
एका झटक्यातच बाय बा.
अहो, नको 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 नको. अहो त्याचं वय आहे का कानाखाली खायचं?
नाही लोकांच्या लोकांच्या सोनाने आहे ना.
मग वय आहे का असं? हा वय आहे?
हा लाज नाही वाटत?
ऐका म- मला काय वाटतंय तो जास्त पिलाय.
हा याची आईची झापड झोपी तो नवरा ताब्यात नाही घेत तुला.
ओ तुम्ही माझ्याशी नीट बोला, समजलं ना?
बाय नीट नाही, नीट एका राट्यात तुला.
बाईला मारताना काय लाज लाज वाटते की नाही
हा
आणि तुमचा नवरा बाईवर लाईन मारतो त्याचं काय?
तुम्हाला?
हा
बघा की बा, एवढं जेवण बाईला एवढं हे करतोय, लाज नाही वाटत का?
बरं तुम्हाला कुणाला न्यायचंय, काय न्यायचंय ते सांगा तरी.
एक काम करा, त्याला दुसरी बायको बघून द्या.
बरं मी काय होतो, तुम्ही एवढे न या बाय
तू काही सांगू नको मला.
अहो ऐका तुम्ही
त्याच्या
तू पाहिला डर,
ऐका. अहो
त्याच्यावर ना
विरोध डर पाहिला.
तिला मी दोन टाइम दूध लावले, दोन टाइम दूध
तेव्हा
दूध?
वरून.
कधी
काय काय कवा पिली
अरे
फुकट तब्येत झाली का?
तू? कवा पिली?
अरे अरे झाप्या झाप्या आमच्या
फुकट तब्येत झाली.
ए थांब, कवा पिली तू दूध?
घरी.
कवा पिली मला सांग.
दूध.
मी कशा दूध पिऊ?
बा मग तो कस काय म्हणतो?
हं?
अरे पण आमच्या घरी म्हशी आहे, गाय आहे, आम्हाला कधी गरज नाही दुधाची.
हा. हा?
अरे कुणाला दूध पाजलं तुम्ही
आम्ही कोरा चहा पितो पण दूध नाही आणीत.
हा.
बाबा? कुणाला दूध पाजलं?
नाही नाही, इरे इरे
थांब ग तू.
हा.
ए इरे कवा घेतले त्याच्याकडून दूध?
मी कशा घेऊ?
तू तुला म्हणलो ना त्याच्या घरी जायचं नाही.
हा? हा?
अहो मी कशा जाऊ या ब- बावटाच्या घरी बेवड्याच्या?
हा?
आता काल म्हशीन दूध नाही दिलं, हा जखम झालती म्हणून, मग काय लगेच कोरा चहा पिली असती तर मिली असती का?
हा. हा.
अ, मी द- दुकानातून जाऊन दूध पिशवी आणलेली आहे.
बरं मी काय होतो बाबूराव, रोज मला पाहिली का मापाशी येते आणि आज का मला बेवा पळती?
तेव्हा काय?
अरे देवा,
म्हणजे तू म्हणून घरात पळली होती तू?
अरे काय आहे भैया? हा?
नालायक तू.
नाही.
हा, माझ्या नवऱ्यापाशी येते.
होय, याला बघून घरात पळली होती.
अ, काही लाज
हा.
बरं बाबूराव, घरात जर बसतो ना बस माटे येऊन बसती.
वाटते का तुम्हाला बोलायला?
अ बाबू,
हा
अय अय
मी तुला
अरे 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 काय
अ, अ, बाबा,
आप आप
तो बाय
अहो, मी काय नाही केलं.
आपलं नाणं खोट आहे, लोकाला बोलून काही फायदा नाही.
नाना खोटा आपला. नाही नाही नाही,
अ, मी काय
बघा,
ते बेवडं का असणार काय?
अ, थांब, अ, थांबा, थांबा, मी काय नाही केलं, थांबा.
इकडे
मी काय अ, थांब, थांबा, थांबा, मी काय नाही केलं.
इकडे बाय. हा काय काय हा हा काय
अहो मी खरंच काय नाही केलं. अ,
तो
मांडीवर बसते, मांडीवर बसते त्याच्या.
ए तुला लाज वाटते का?
लाज वाटते तुला?
अरे लाज घालू का तुला?
मला सांगा, तुम्ही हिला मांडी घेऊन बसत होते?
हा हा.
त्याच्या गांडीवर लाद दे एक.
अहो जरा ऐका ना, तुम्ही हिला मांडी घेऊन बसत होते?
राहते ना बाबूराव, ती मापाशी झोपण होती, मला झोपच नाही आली.
काय
यो बाबू, आई, ए, अरे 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 अरे
बाबा,
हं?
त्याच्या आईला
कोणला मारू मी? याला मारू का हिला मारू?
काय करा आता त्या?
चला, चला.
मी मलाच मारून घेतो.
अरे त्याला जो
अहो, तुम्ही-
अरे
या आता ये रे
अहो,
आता काय मी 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 तुला मारू की काय आता सांग मला.
बा पोरा, बा पोराचं काय कर नाही रे,
दे इकडे माझ्या डोक्यात घाला,
अहो, नाही केलं.
बा पोराचं काय कर नाही रे आता.
काय बोलायचं?
यो बाबू,
मला डोकं फोडून घ्यावं लागणार आहे. मी डोक्यात घालतो.
अहो,
या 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 ये.
अहो, अहो, ऐका ऐका, तुम्ही ऐका.
यो बाबू, ए, अरे पर्या, अरे लागल रे, अरे लागल ना.
अरे हसते काय?
यो बाबू, अरे झालं.
चक्कर आले मला, चक्कर आले. आगा
अरे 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 अरे
अहो, अहो,
झालं आता, तुम्ही शांत तमाशा केला तो.
अरे पुरी, तो काय केलं? अगं तू, अगं बा पोराला तुला झोपायला आणलं का त्याच्याजवळ झोपायला आणलं?
अहो, मी काय नाही केलं. आ, लाज वाटते का तुम्हाला?
हा?
काय बोलताय तुम्ही?
अरे तो ते कस काय बोलला तो?
आता तुम्ही माझं ऐकून नाही घेता, मी जाईन इथून निघून.
एक काम कर भाऊ, तुझा माय बायकोला घेऊन हा
हा, जाय रे
हा, तुमच्या बायको घेऊ काय? मला दुसऱ्यासाठी
बायकोला
जाय रे भो, आम्ही
आणली का इथं?
उलटा करा, उलटा करा.
तरी नाही होत झोपतो.
ए सरक बाजू, तुझ्या डोक्यात ना तर मीच घालाल.
जा.
हो, तुम्ही काय ते नीट सांगा, उलट करा.
खरं बोल, हा खरं बोल, मी तुझ्या पैसे आणते का?
बाबूराव महिनाभर मापाशी झोपली पण कधी मुतली नाही का कपड्यात.
हा.
ए, छे,
काय
काय
बिंडोक माणूस नालायक, तुला
तरी मुतली नाही एका दिवस.
अरे तिकड लहान आहे,
ना मारून टाकीन मी.
वाटतं की नाही
तिकड लहान आहे का बुतायला? आईला.
मुतायला आलं का उठून जायची, परत मुतून यायची, परत झोपायची मापाशी.
हा
ए, तुझ्या खरं डोक्यात घालीन. खरं खरं बोल, काय मी तुझ्यापाशी कधी
मला
देवा,
आणते?
मी आता
माझ्या नवऱ्याला येड लागले, माझ्या
आपलं कसं काय होतं?
मी आता मी आता जीव देतो, मला पण येड लागलेलं आहे आता.
नवऱ्याला येड लागले बाबा.
आणि ही ना
ओय!
हा
येड लागलं देवा.
बघा, हिच्यापाशी एका दिवस झोपायला गेली ना, ही चिमटा घेतलं ना, तिच्या का गेलीच नाही
हा.
अरे तुझ्या मुर्दा पाडला तुझा.
ती.
हा काय बोलायला काय लागलं तुम्हाला? लाज लज्जा काय वाटतं की नाही?
ए नालायक माणसं, आता मी ह्या बायापाशी कशा झोपाय जाईन आणि तुझ्यापाशी कशाला येईन रे? तुला काही लाज वाटते का?
कोण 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 आलं का?
तू
कोण म्हणते असं?
मी म्हणते मी.
हा मी सरपंच झालतो एकदा, मला फुकट झालतो.
अरे तुला स्वतःचा परपंच सांभाळता येत नाही, सरपंच व्हायला लागला का बिंडो?
हे बघा,
तू
हा.
हे बघा.
वाटोळं झालंय माझं तुझ्या सोबत लग्न करून.
तू म्हणजे म्हणजे तुला भूत लागलं त्याच्यामुळे भूताला यायची
ओ नाही हो.
ए, बरं मी काय होतो?
बाहेर आणि परत येऊन झोपायची ना काय? तुला डोळे जाग केले का आमचे?
बरं मी काय बरं बाबूराव, ए ए बाबूराव, तुम्ही रात्रभर सांभाळली ना, आता माय माय मला घेऊन जायची,
नको रे इसून नको आपल्याला.
काय?
घेऊन जा.
अयो जा घेऊन जा
अरे बाबा, मी कुठे राहू?
जाय रे भाऊ, जाय घेऊन, जाय घेऊन, जाय बाई जाय
जा जा जा.
कुठे राहू मग?
जाय
आम्ही पैसे खर्च करून लग्न केलं, तुम्ही घेऊन जा.
जाय तू जाय जाय बाई जाय.
हा?
तुम्हाला माझं ऐकायचंच नाही ना काय?
काय ऐकते आता?
इ- इतका माझ जीव तिचो, इतका माझ जीव, अति प्राण माझ जीव तिचो.
येऊ.
अयो देवा काय झालंय?
देवा, माझं नशीबच फुटतंय.
अरे बापरे, सगळ्यांच्या पेक्षा माझं नशीब फुटलं. या माणसासंग लग्न करून तुमच्या घरात येऊन सून बनून आणि या माझ्या बाजूचा असून.
तू नाही नाही माझंच वाटो झालं, मी तसं राहिलो असतं तरी जमलं असतं.
बा पोराचं लग्न नसतं केलं ते परवडलं असतं मला.
तू येडी, तू येडी, येताना पिशी आणली, पिशी घालून नेली असती आपण.
झालं झालं.
या बाय
पिशवीत घालून कशाला नेऊ रे बाबा, कशाला नेऊ, कशाला
तो आहे काय बापाची पेंड आहे का?
या आईचा करतो
नेऊ?
बापाची पेंड आहे का तो आहे पिशीत घालून न्यायला?
लय जरा लय लोकांची दुष्करी केल्या रे.
मला सांगा. बर बर बरं, ऐका ऐका.
म्हणजे आम्ही लग्न करून मोठ्या गाडीत आणली आणि तू पिशीत घेऊन जाय तिला.
हा,
हा.
सापडली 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 सापडली, हाय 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 हाय.
कोण कोण सापडली? अहो कोण सापडली? कोण सापडली? कोण? अहो अहो, काय काय चाललं? कुणाला पकडताय तुम्ही? अरे अरे अरे, अहो काय आहे हे?
हा?
कुणाला पकडले तुम्ही? काय चाललंय काय?
अगं हिच्या का मी जबाबदार बसेल होतो.
ओ कोण?
काय
अरे देवा,
काय?
हा
अहो कोण तुमची मांजर आहे काही?
काय?
माझं आहे ना,
अहो दोन तीन दिवस झाले इकडच आहे. मी म्हणतो कोणाची आहे कोणाची आहे?
अरे रे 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 रे.
मग हे आपलीच आहे,
म्हणजे म्हणजे तुम्ही आतापर्यंत हिच्याबद्दल बोलत होते का?
हिच्या बदल
हा
अहो तुम्हाला काय लाज लज्जा शरम? माझी सगळी चव घातली ह्या लोकांनी, इज्जत काढली.
अहो म्हणजे तुम्ही हिला न्यायला आलते काय?
हिला नाही आला ना.
अरे बापरे, मला वाटलं माझ्या बायकोचं तुमचं काही हाय.
नाही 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 नाही, महापुरी सारखी कसं काय म- मला कलंक लागतो.
अरे देवा, काय बोलावं या माणसाला.
अहो कलंक लागलं माझ्या नावाला कलंक लावला तो काय?
अरे पण तुला अगोदर असं ब- असं बोलायला काय झालं?
अहो आमचा इथं घटस्फोट झाला असता.
हा?
बरं बाय, तुला माहिती ना तुमच्या नामचे किती मारा मारा होईल कचेरी कोर्ट. म्हणलं मी एवढंच जबाबदारी होती, म्हणलं इकडं मा- आलं का इकडे जाऊ असंच घेऊन जाऊ.
अहो मग इतक्या वेळचं बोलाय काय झालं तुम्हाला?
हं?
तोंड शिवलं होतं का तुमचं?
अहो पण एवढा मार खाल्ला, एवढी भांडणं झाली.
तरी म्हणलं रात्री बा अगोदर घुसली
हा
मग रात्री माझ्या अगोदर आहे ना, म्हणून मला झोप येणार ना.
सारखी वळवळ करायची मला.
हा
अहो तुम्ही असं बोलायला लागले, मला वाटलं माझ्या बायकोचं तुमचं. अहो किती संशय वाढला होता येऊ.
नाही नाही,
मग आईला आता काय बघ.
ते- तुमच्या लग्नाला मी नव्हतो तो.
मुद्दाम केला तुम्ही दोघांनी तर मुद्दाम केलेलं आहे.
काय काय आम्ही मुद्दाम केला?
बघा आता तुम्ही दोघं.
अरे बाबा आम्हाला काहीच कळलं नाही, मला वाटलं तुझं.
या नकाला येणार. हा
अगं पोरी ऐक, हा पोरगा चांगला आहे, तू गैरसमज करून घेऊ नको.
हा हा
ते माझ्या नवऱ्याची चुकी झाली, त्याला घरी गेले मी बरोबर बघते की नाही बघ.
ए चु- चुकी का इकत इकत आणले माझं
हा.
विकत आणले? अरे पण बोलायला काय झालं अगोदर की मांजरीसाठी आलो होतो म्हणून झक मारायला इथे.
पंधराशे रुपयाला इकत आणली. हं? हा, मग मग तो मला बोलणं द्या ना सारखं.
अहो बोलून द्या ना, म्हणजे तुम्ही काय काय बोलले तर?
तू म्हणा मांडीवर घेतली आणि मुतली.
हा
दूध पाजलं, काय काय बोलत होत.
नाही नाही, मग आहे ना मी घ- घरात बसलो का मला का माओ लगे मांडी येऊन बसत.
भाऊ निघतो आता तुझी मांजर घेऊन.
तू आता जाय आता आणि तू परत येऊन देऊ नको
हा.
चला.
इकडं.
परत नाही तर थोबड नका दाखवू,
हा,
इकडे येऊन देऊ नको.
आणि आता हे बघ, इकडे जर मांजर आली तर बघ मी मी
आले तर मीच हाणीन.
हा.
कुत्र्याच्या तोंडात देईन.
माझी जर आली तर नादी लावायची नाही इकडं.
ना दे नाही, कुत्र्याला खायला देईन मी मग.
नाही नाही, कुत्र कुत्र चल.
हा.
अहो तुमचं काय डोकं जरा कमी दारू पीत नाही जरा दारू कमी पीत जा जरा, असं येडावानी करू नका.
नाही तर हे बघ, रात्री तो गोधडीतच कुत्र सोडीन मी पिसळलेलं.
अरे बापरे, माझं काय येड्यावानी.
यायला आता लय मोठा खेळ झाला असता. हा
लय मोठा खेळ पण झालेला आहे, समजलं ना?
मग
हा मग नका करू माझ्या थोबड पुढं. तुम्ही काय काय बोलले ना मी सगळं ऐकलेलं आहे.
अ बाय. हा.
अगं आम्हाला वाटलं ते
तुम्ही तर गप्पाच बसा, माझ्या पुढं थोबडच नका चालू तुम्ही.
त्या त्या
आमची काय चूक आहे त्याच्यात? तो काय म्हणला?
तुमची चूक नाही, मग बाहेरचे लोक आलते का मला बोलायला?
तो काय बोलत होता?
अरे मग तुम्हाला वि- विश्वास नाही का माझ्यावर? सून आहे ना मी तुमच्या घरचे, विश्वास ठेवायला काय झालं तुम्हाला?
ते काय झालं माहितीये का, त्या बोक्यामुळं आणि त्या मांजरीमुळे झालंय सगळं.
आता त्या बोक्याला ना तुमच्या घरातच सोडते, मी जाते इथून निघून, समजलं ना?
हा. नाही नाही, जा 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 आता नाही.
मी चालली आता, मी इथं राहणारच नाहीये.
नाही तू चांगली तू चांगली. नाही असं नको करू चाल.
हा राहत ह्याला, ह्यांना द्या दुसरी बायको करून, मी चालले, मला नाही राहायचं.
नाही ये सोन बाई नाही. नाही सोन बाई जरा.
नाही नाही
अगं असं नको करू ए. अरे ऐक ना,
अरे धर तिला, अरे तिला धर,
नाही नाही.
अरे त्या मांजरीमुळे घोळ झालाय.
अरे तिला धर.
अगं अगं ऐक ना, येड्या नको करू, ऐक ना ऐक ना.
ऐ! ऐ! सोनबाई.